सणवार असला की आपल्याला सुचतं ना काही नाही काही गोड हवं आहे, तर आपल्याला काय करायचा हा प्रश्न पडतो. तर चला आज मी साधा सिंपल असा सोपा मस्त एक गोडाचा पदार्थ आहे. आता तुम्हाला ते कळलंच असेल काय आहे, तर खूप छान होतं आणि या पद्धतीने नक्की तुम्ही पण करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. मस्त असा आपण आज घरच्या घरी दहीपासून आपल्या घरी श्रीखंड बनवला आहे, तो पण मस्त लागतो. तुम्ही एकदा करून पहा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी रेश्मा, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर इथे असं आपण ना दही लावताना काय करायचं, दही एका कापडावरती किंवा गाळणीवरती गाळून पहिलं घ्यायचं, म्हणजे ते दहीमधलं पाणी आहे ना ते निघून जातं. जेव्हा आपण दही लावायला जातो ना त्या दहीचं सांगते मी तुम्हाला. मग ते दही लावायला गेलो ना एका भांड्याला पूर्ण असं पहिलं दही पसरून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण बोट सण होईल ना असं दूध ओतायचं. एकदम जास्त कडक पण नको आणि थंड पण नको. जर एकदम कडक ओतलं ना तर पाणी होतं, थंड ओतलं तर दही लागत नाही व्यवस्थित. तर हे लक्षात ठेवायचं. आणि मस्त असं आपलं दही तयार आहे. तर मी रात्री लावला होता दही, नाही सकाळी लावला दही, तर संध्याकाळला तयार आहे. पहा त्याच्यात किती कमी पाणी आहे ते आपल्याला दही ओतताना दिसून येतं किंवा आपण दही काढतो तेव्हाच कळतं की आपल्या दहीला पाणी का नाही आलं. तर आपण दही लावताना नेहमी दही ना एका कापडने थोडा वेळ गाळून घ्यायचं आणि मग दही लावायला जायचं, म्हणजे दही खूप छान घट्टसर तयार होतो. तर ही टिप्स कशी वाटली पहिली ती पण सांगा आणि तुम्ही एकदा लावून पहा, मस्त दही घट्टसर लागतो, कुठेही पाणी पाणी दहीमध्ये होत नाही. तर हा दही आपण सकाळी लावलेला आता संध्याकाळी यूज करतोय आपण. तर हे असं आपण आता ह्याला ना एका घट्ट म्हणजे कापड घ्यायचं चांगलं. मी तर 2-3 वेळा डबल करून घेतलेला आहे. त्याने काय होतं पाणी निघून जायला ना मदत होते पटकेने. तर असं केलं, एखादी एक पातेला ठेवल्यावर चालन ठेवली आणि चालनमध्ये कापड ठेवून आपण ते पाणी काढून घेणार आहे. साधारण 2 ते 3 तास ना हे आपल्याला असं ठेवायचं आहे. आणि जर आपण एखादा सांगू बेसिंगचा नळ किंवा कुठे आपल्याला टांगायला जागा असेल तिथे तुम्ही हे बांधून ठेवू शकता.
पाणी जाईल निघून त्याचं असं. मग ते दही आहे ना साधारण 2 ते 1.5 तासात तयार होतं ते दही. आता हे आपण चालवण्यावरती ठेवलं आहे, ते 3 तास तरी आपल्याला साधारण ते पाणी निघायला लागतं. आता त्याच्यामध्ये नाही पाणी आपल्याला दिसलं ना तर त्याच्यामध्ये पाणी किती होतं तेही पहा. म्हणजे खूप सारं पाणी शिल्लक असतं. जरी आपल्याला घट्टसर दही दिसलं ना तर दहीमध्ये पाणी खूप सारं असतं. हे असं काढून घ्यायचं आणि मग आता मोकळं करून आपल्याला त्याच्यातून दही काढून घ्यायचं आहे. तो दहीचा आपला चक्का तयार झालेला असतो, खूप घट्टसर आणि मस्त असा सॉफ्ट असतो. जर तुम्ही दही जर समजा एखादा खूप साऱ्या गाठी झालेले असतील ना तर ते काय करायचं, आपण जी चाळण घेतली होती ना गाळणीची पुरणाची, तर ती चाळण ना वरती ठेवायची आणि त्याच्यावरून आपल्याला दही असं प्रेस करून घ्यायचं आहे. पण आपलं इथे जे चक्का तयार झालेला आहे ना तो मस्त मऊसूद झालेला आहे, त्यामुळे आपल्याला त्याची काही गरज वाटणार नाही. आणि ज्यावेळेला आपण चक्का करायला जातो ना तर दही ताजं असावं, आंबट नसावं. आंबट दही असेल ना की लगेच असं साखरेचं प्रमाण पण खूप लागतं आणि व्यवस्थित असा आपला श्रीखंड तयार होत नाही. तर इथे मी एका डब्यामध्ये काढून घेतलं आहे, कारण आपल्याला पुढे प्रोसेस त्याची करायची आहे. तर एवढं पाणी आपलं पहा दिसलं नाही तर निघालं आहे. आणि ही इथं मी साधारण पाव वाटी इतकी साखर घेतली आहे, कारण दही आंबट नव्हतं, सकाळी लावलेलं दही त्यामुळं आंबट नव्हतं आणि मस्त असं गोड होतं दही, त्यामुळं जेवढी साखर लागेल तेवढीच वापरायची आहे. कारण दही जसं तुम्ही आंबट गोड वापराल ना त्याच्यावरती साखर लागते. तुम्हाला सांगू का, पिठी साखर करून घ्यायची. आता इथे मी पाववाटी इतकी साखर वापरली. तर तेच सांगू, तुम्ही साखर मिक्स करायची आणि टेस्ट करून पाहायचं, जर तुम्हाला अंदाज हवा असेल तर. आणि त्याच्यामध्ये विलायची पावडर आणि हे इथं केशर घालून ना मी दूध ठेवलं होतं, तर ते आपल्याला अधीमधी ना मिक्स करताना एक एक चमचा घालत जायचं, मग मस्त असं मिक्स होऊन जातं. तर हे कायम लक्षात ठेवायची, वेलची पावडर पण तेव्हाच घालायचं आपण जे केशरचं दूध घालतो ना तेव्हा. मग मस्त असे एकसारखी सगळ्या आपल्या श्रीखंडला वेलची पावडर लागून जाते. आणि असं एक एक चमचा आपण अधीमधी दूध ओतायचं आणि छान फेटून घ्यायचा. असं मिक्स का करताय असं नाही, फेटून घ्यायचं. त्याने काय होतं, मस्तपैकी आपला स्मूथ असा श्रीखंड जसा आपण मार्केटमधून आणतो ना तसा तयार होतो. इतका भारी आपला श्रीखंड तयार होतो ना, तुम्ही कराल. आणि मग असं खूप वेळ लागत नाही, काही नाही. फक्त आपण जर सकाळी एखादी गोष्ट करायचं ठरवलं ना तर संध्याकाळपर्यंत आपल्याला मिळते, किंवा दुसऱ्या दिवसाला हवे असेल तर आज करून ठेवा, दुसऱ्या दिवशी यूज करा ते.
तर हे असं करू करून ना मी इथे केशरचं दूध आणि केशर पूर्ण घालून घेतलेला आहे त्याच्यामध्ये. हे सारखं मिक्स करत राहायचं, कारण ते मस्त मऊसूद झालं पाहिजे. आणि मी इथं साखर ठेवलेली आहे 2 चमचे इतके, कारण साखरेचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. दही खूप गोड होतं, त्यामुळं आती पण साखर श्रीखंडमध्ये छान वाटत नाही. तर असं मिक्स करून करून पहा किती सॉफ्ट आणि फ्लफी असं झालेलं आहे आपलं श्रीखंड. जो चक्का आपण तयार केला, त्याच्यात साखर घातली, विलायची पावडर घातली आणि घातलं आपण केशरचं दूध. तर हे असं मिक्स करायचं. तुम्हाला हवं तुम्ही याच्यात फूड कलर पण वापरू शकता कलरसाठी, पण इथे केशरच्या काड्या पण वापरल्या आहेत. तर हे मऊसूद जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत हे असं मिक्स करून ठेवायचं मस्त असं हे पहा. आणि मग आपल्याला जसं हवं तसं आज वापरा तुम्ही, उद्या वापरा, तुम्हाला जेव्हा हवं आहे ना तेव्हा तुम्ही वापरू शकता, किंवा आपण रेग्युलर खाण्यासाठीही करून ठेवू शकतो. इतका मस्त होतो. तर नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आहे आपलं श्रीखंड. पहा किती मी किती वेळा मिक्स करते त्याच्यावरती तुम्ही पहा, कारण मिक्स करायलाच खूप वेळ लागतं आणि एकाच दिशेमध्ये हलवायचं आहे, एकाच डायरेक्शनने हलवायचं आहे. ते आपल्याला इकडून तिकडे, तिकडून इकडे नाही करायचं आहे. मस्त असं स्मूथ झालं पाहिजे ते, तेवढ्यासाठी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ते आपण मस्त असं फ्रीजला ठेवून द्यायचं, फ्रीजला किंवा फ्रीजला साधारण 2 तास तरी छान असं सेट झालं पाहिजे. त्याचं व्यवस्थित साखर, जे केशर, त्यांचं फ्लेवर आहे ना व्यवस्थित उतरलं पाहिजे त्या श्रीखंडमध्ये. यांच्यासाठी आपण छान असं ठेवून द्यायचं. आणि मग त्याचं कलर पहा, आपण जे ठेवलं होतं तेव्हाचं कलर आणि नंतरचं कलर पहा, तर ते व्हाईटच दिसते, पण ते तुम्ही केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. असं नाही की केशरचं फ्लेवर बिवर आहे ना व्यवस्थित उतरतं त्याच्यात. त्याच्यासाठी आपण साधारण 2 तास तरी फ्रीजला ठेवून द्यायचं. केल्यानंतर मस्त असं फ्लेवर पण उतरतो, विलायची वगैरे मस्त मिक्स होऊन जाते. तर या पद्धतीने तुम्ही करून पहा. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसा व्हिडिओ आवडला नक्की सांगा, कमेंट करा, आवडला तर तुमच्या मित्रपरिवारावर शेअर करा. हे पहा, मग करताय ना तुम्ही पण, नक्की करा तुम्ही पण. आणि इतका सोपा आहे तर तुम्ही पण करणार नाही का? तर असं आपल्या घरी जे बनवतो आपलं गोडाचा पदार्थ, आपण पुरणपोळी करतो तसंच हा पण इतका सोपा आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.